शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी market, Malkapur road, Buldhana.
संत मुक्ताबाईंची पालखी बुलढाण्यात मुक्कामी दाखल. तीन बैलजोडीच्या सहाय्याने चढला बुलढाण्यातील प्रसिद्ध राजूर घाट. दरवर्षी आषाढी एकादशीला पंढरपुरात विठ्ठल रखुमाईच्या भेटीसाठी प्रथम प्रवेशाचा मान ज्या संतश्रेष्ठ माऊलीच्या दिंडीला दिला जातो, ती श्री संत मुक्ताबाईंची पालखी आज 21 जूनला बुलढाणा शहरात दाखल झाली आहे. हरिनाम व टाळ मृदुंगाच्या गजरात तीन बैलजोडींच्या साह्याने पालखीने राजूरचा घाट पार केला आहे. हे विशेष. परंपरेनुसार 18 जून रोजी मुक्ताई नगरातून पालखी पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ झाली आहे. संत मुक्ताई संस्थानच्या वतीने ही दिंडी दरवर्षी काढण्यात येते. दिंडीच्या यावर्षीचे हे 315वे वर्ष आहे. आळंदीतून निघणारी संत ज्ञानेश्वरांची दिंडी, देहूतून निघणारी संत तुकोबांची दिंडी एवढेच महत्त्व जळगाव जिल्ह्यातून निघणाऱ्या संत मुक्ताईच्या दिंडीला आहे. संत मुक्ताईंची दिंडी खानदेश, विदर्भ, मराठवाडा तसेच पश्चिम महाराष्ट्रातून मार्गक्रमण करीत 28 दिवसात तब्बल 600 किलोमीटरचे अंतर कापत आषाढी एकादशीला पंढरपुरात दाखल होते.
आदिशक्ती मुक्ताबाई.
सुख असल्यामुळं सगळे लोक घरदार संसार सोडून पंढरीच्या वाट्याला लागलेले आहेत. त्यामध्ये पंढरीच्या वारीची प्रदीर्घ आणि सनातन परंपरा अनेक शतकापासून महाराष्ट्रामध्ये आहे. वारकरी संप्रदायाचं ते भलमोठं सौभाग्य आहे. सगळे संत छोट्या मोठ्या दिंड्या घेऊन पंढरपूरच्या दिशेने निघतात, पण त्यामध्ये निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई, एकनाथ, नामदेव, तुकाराम ह्या ज्या 7 मानाच्या पालख्या आणि दिंडी सोहळे आहेत, पालखी सोहळे आहेत, त्यामध्ये एकमेव श्री संत म्हणून असलेला आदिशक्ती मुक्ताबाईंचा पालखी सोहळा गेल्या 18 जूनला श्री क्षेत्र मुक्ताईनगर समाधी स्थळावरून प्रस्थान होऊन आज तो मुक्ताईनगरकडून बुलढाणा घाटामधून बुलढाणा शहरामध्ये मुक्कामाकरता निघालेला आहे. तब्बल 315 वर्षाची ही परंपरा आणि जवळजवळ 6 जिल्ह्यातून 28 दिवसाचा प्रवास करून हा पालखी सोहळा पंढरपूरला 14 जुलैला पोहोचणार आहे. आदिशक्ती मुक्ताबाईंच्या सोहळ्याला पंढरपूरमध्ये स्वाभाविकपणे फार मोठा मान आहे आणि महाराष्ट्रातून जे काही ज्ञानोबारायांचा सोहळा देहूर आपला आळंदीवर निघतो, जगद्गुरू तुकोबाराचा देहूर निघतो आणि तसा आदिशक्ती मुक्ताबाईंचा मुक्ताईनगरवर निघतो. या सोहळ्याच्या यशस्वीतेकरता सरकार, शासन याचा समन्वय करून फार मोठा हा सोहळा चांगला कसा पार पडेल, ही निर्मल वारी, हरित वारी, सुरक्षित वारी कशी होईल या दृष्टीनं प्रयत्न करत असतात शासन.